श्री स्वामी समर्थ यांची दुर्मिळ माहिती. स्वामी समर्थांचे पहिले रूप इस एक हजार एकशे एकोणपन्नास मध्ये आताच्या पंजाब राज्यातील खेडे छेली या गावात भगवान दत्तात्रेय प्रभू प्रगट झाले. आपल्या बुद्धीला अगम्य असे स्वरूप देऊन स्वामी समर्थांचा अवतार धारण केला. सुमारे दोनशे एकोणतीस वर्षे भगवान दत्तात्रय प्रभूंनी श्री स्वामी समर्थ रूपात पूर्ण विश्वामध्ये यात चीन, मलेशिया, सिंगापूर आणि संपूर्ण भारतभर भ्रमण केले आहे याची स्वामी चरित्रात उल्लेख करण्यात आला आहे. स्वामी समर्थांचे दुसरे रूप पिठापूर येथे श्रीपाद श्री वल्लभ यांचे रूप धारण करून श्री स्वामी समर्थ प्रगट झाले. तेथील अंधश्रद्धेत खितपत पडलेल्या स्थानिकांना अंधश्रद्धेपासून दूर केले. त्यांना ख्या देवाची ओळख पटवून दिली. यांच्या मनात देवाबद्दल श्रद्धा, प्रेम भावना निर्माण केली. या रूपात श्रीपाद श्री वल्लभ स्वामी समर्थ दीडशे वर्ष कार्यरत राहिले अशी माहिती स्वामी चरित्रात आहे. स्वामी समर्थांचे तिसरे रूप इस एक पाच दोन आठ मध्ये त्यांनी Maharashtra तील विदर्भ प्रांतातील कारंजा येथे श्री स्वामी समर्थांनी नरसिंह सरस्वती अवतार धारण केला. सुमारे शंभर वर्ष ते ह्या अवतारात कार्यरत राहिले. या काळात त्यांनी औदुंबर वाडी गाणगापूर सारखी मोठी तीर्थस्थळ निर्माण केली आणि तदनंतर स्वामी समर्थ महाराज गाणगापुरात नरसिंह सरस्वती अवतारात आले. हे गाणगापुरातील नरसिंह सरस्वती महाराजनांचे रूप तिसरे रूप होय. मी नरसिंह भान असून मी शेलम जवळील कर्दळीवनातून आलोय हे त्यांच्या तोंडचे उद्गार होय. मी नरसिंह सरस्वती असल्याचे त्यांनी आपल्या भक्तांना वेगवेगळे अनुभव देऊन सुचवित होते. या अवतारात त्यांनी लोकांच्या मनात धर्मजागृती दृढ केली. हिंदू साम्राज्याची स्थापना केली. लोकांना आध्यात्मिक मार्गावर आणून सोडले व विविध ठिकाणी विविध रूपात विविध नावाने स्वामी समर्थ हे लोकांच्या हितासाठी मार्गदर्शन करीत राहिले आहे. स्वामी समर्थांचे पुन्हा मूळ रूप इस एक सहा सात आठ मध्ये महाराजांनी आपले मूळ रूप म्हणजेच स्वामी समर्थ रूप धारण केले. आंध्र प्रदेशातील कर्दळीवनात ते पुन्हा प्रगट झाले. तेथे त्यांनी आपले मूळ रूप म्हणजे स्वामी समर्थ अवतार धारण केल्यानंतर तेथून हिमाचल प्रदेशापासून तर कन्याकुमारी पर्यंत संपूर्ण भारतभर भ्रमण केले. म्हणून आजही महाराजांचे सेवेकरी भक्त Maharashtra पुरते मर्यादित नसून ते भारतभर आणि विश्वभर आहे. म्हणा श्री स्वामी समर्थ.